जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्यासहित भाजपाला सर्वात मोठा धक्का. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याने राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. पायाखालची वाळू सरकल्याने शिंदे गटात भीतीची अवस्था. भाजपाने तगडा गेम टाकला, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची सुद्धा वाट लागणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून राज उद्धव यांच्या युतीची चर्चा असताना आता मुंबईत नेमकं राजकारण काय घडणार याकडे लक्ष लागलेलं असताना आता राज आणि उद्धव यांनी भाजपा महायुतीला शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्याचं ठरवलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात तब्बल 25 नगरसेवक, हे जे माजी नगरसेवक मुंबईतील, त्यामध्ये भाजपाचे जास्तीत जास्त शिंदे गटाचे आहेत असं सूत्रांनी सांगितले आहे. शिंदे गटात गेल्या 2 ते 3 महिन्यात उद्धव ठाकरे यांचे अनेक नगरसेवक गेले, परंतु ते गेल्यानंतर राज्याच्या राजकारणात हलचल झाली आणि राज आणि उद्धव यांची एकत्र युती झाल्याने मुंबईत फक्त ठाकरे ब्रँड चालणार हे सर्वश्रुत आहे. आणि जी काही राज आणि उद्धव यांची मराठीसाठी जी सभा झाली त्यातूनच कळून चुकलं की आता जर राज्यात आणि मुंबईत ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जे गेले होते माजी नगरसेवक ते पुन्हा एकदा स्वगृही म्हणजेच मातोश्रीवर येणार आहे. त्यातील काही नगरसेवक हे जसं की तिकीट वाटपात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जागा सुटेल हा अंदाज घेऊन ते राज ठाकरे यांच्या संपर्कात आहेत व ते लवकरच राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ व उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाणार आहेत व पक्षप्रवेश करणार आहेत असं मोठ्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात जसे पक्षप्रवेश भाजपाकडे आणि शिंदे गटाकडे होत होते त्यापेक्षा जास्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे होणार व दोघेही 125पेक्षा जास्त जागा जिंकून मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणार अशी स्थिती सध्या तरी सर्वेतून पुढे आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्यात दोघे किती जागा घेऊन किती जागा लढवणार आणि दोघे 150 जागा जिंकणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव मुंबईत दोघे मिळून किती जागा जिंकतील? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.